हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
दुष्काळी तालुक्याला प्रगतीकडे नेण्यामध्ये दूध व्यवसायाचा मोलाचा वाटा असून रोज तब्बल नऊ लाख लिटर दूध उत्पादन होत आहे. या व्यवसायामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात समाधान आणि समृद्धी आली असून तालुक्याच्या समाजव्यवस्थेची सुसंस्कृतता टिकवण्यासाठी जागृत राहावं असं आवाहन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. ते राजहंस दूध संघाच्या अठ्ठेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी चेअरमन रणजितसिंह देशमुख होते, तर व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, संपत डोंगरे, सुधाकर जोशी, पांडुरंग पाटील घुले, शंकरराव खेमनर, लक्ष्मणराव कुटे, लहानभाऊ गुंजाळ, R B Rahane, Indrajit Thorat, Ajay Phatangare, vice chairman Rajendra Chakor, Ramhari Katore, K K Thorat, Ganpatrao Sangle, Ramdas Patil Wagh, Subhash Aher, Sunil Kadlak, Avinash Sonawane, doctor Gangadhar Chavan, संचालक मंडळातील विलास वरपे, भास्करराव सिनारे, संतोष मांडेकर, विलास कवडे, बबनराव कुऱ्हाडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रम थोरात, विष्णू पाटील ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम, प्रतिभा जोंधळे, भारत मुंगसे, डॉक्टर प्रमोद पावसे, कार्यकारी संचालक doctor Sujit Khilari, finance manager Ganpat Shinde यांची उपस्थिती होती. यापूर्वी दूध संघानं बारा कोटी एक्कावन्न लाख लिटर दूध संकलन करून शेतकऱ्यांकडून चारशे चार कोटी रुपयांचं दूध खरेदी केलंय. संघाची आर्थिक उलाढाल पाचशे एक्कावन्न कोटीपर्यंत पोहोचली असून यामुळं तालुक्याच्या आर्थिक विकासामध्ये मोठा हातभार लागलाय. यंदाची दिवाळी शेतकऱ्यांसाठी गोड होईल असं दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी सांगितलंय. तर लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली राजहंस दूध संघाची वाटचाल दिशादर्शक ठरत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दूध पोहोचवण्यामध्ये हा संघ अग्रस्थानी आहे असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
या वर्षीचा जर आपण अहवाल बघितला तर या वर्षीचं दूध संकलन बघितलं तर आपण साडेबारा कोटी लिटर, बारा कोटी एकावन्न लाख लिटर दूध संकलन आपलं या वर्षी झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ पन्नास लाख लिटरनी ते वाढलेलं आहे. आणि या वर्षात मार्च एंड पासून ते आतापर्यंत साधारण आपलं दूध वाढायचा काळ हा मे महिना, जून मे महिना आणि जून महिन्याचा पहिला आठवडा असतो. तर या वर्षामध्ये मे महिन्यामध्ये आपण चार लाखाचा टप्पा पार करू असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. मात्र आपल्याला परिस्थिती माहिती आहे की पाऊस लवकर सुरू झाला वीस दिवस आणि तीन पंच्याण्णव पर्यंत तीन लाख पंच्याण्णव हजार असं उच्चांकी उत्पादनापर्यंत आपण त्या ठिकाणी टप्पा गाठला.
दोन चार दिवस जर पाऊस उशिरा आला असता तर आपण चार लाखाचा टप्पा या वर्षामध्ये पूर्ण केला असता. तर अशा पद्धतीने दूध संकलनामध्ये आपल्या चांगली वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. दूध खरेदी रुपये आपण जर बघितलं तर चारशे चार कोटी रुपयाची दुधाची खरेदी आपली झालेली आहे. याचा अर्थ की चारशे चार कोटी रुपये आपल्या दूध उत्पादकांच्या खिशामध्ये वर्षभरामध्ये आपल्या दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे किती मोठं अर्थकारण हे आपण आहे आपल्या लक्षात येईल. चारशे कोटी रुपये वर्षाला आपल्याला उत्पादकांना या माध्यमातून मिळतात. दूध विक्री आपण जर बघितली तर तीन तीनशे एकाहत्तर कोटी पॉईंट त्रेपन्न लाख एवढी या वर्षामध्ये झालेली आहे. दुधाचं पॅकिंग जर आपण बघितलं तर थोडंसं अंशतः कमी झालेले, चार कोटी पंचावन्न लाख, जे चार कोटी सहासष्ट लाख होतं ते पंचावन्न लाख झालेले. म्हणजे साधारण ॲव्हरेज दररोजचं दोन ते अडीच हजार लिटरची विक्रीवर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. मी वेळोवेळी त्याचे कारण सांगत असतो. आपण चहाच्या छोट्या छोट्या टपऱ्या त्या ठिकाणी होते, छोटी छोटी दुकानं असायचे, मात्र आता चहाची पद्धत बदललेली आहे. अमृततुल्य ही संकल्पना आली आहे. येवले अमृततुल्य, सरपंच, उपसरपंच आणि अमृततुल्यामध्ये जो चहा बनतो त्याच्यामध्ये शक्यतो म्हैस दुधाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि बाजारात आज अशी परिस्थिती आहे, म्हैस दुधाला एवढी मागणी आहे मात्र दूध उपलब्ध नाही आणि गाय दूध जास्त झालेले असं चित्र आज मार्केटमध्ये त्या ठिकाणी आहे. दुसरं एक चहाच्या बाबतीतच आणखी एक त्या ठिकाणी पुढे आलेले ते म्हणजे शहरात काही आता शहरात ते फॅड होतं ते म्हणजे कोरा चहा, कोरा चहा प्यायचं सगळ्यांनी, हे शहरापुरतं मर्यादित होतं. मात्र आता हे फॅड आपल्या गावापर्यंत आलेले आहे. ग्रामीण भागात आपण सकाळी बसलो आता तर कोरा चहा मागतो आणि एखाद्या दूध उत्पादकाच्या घरी गेलं त्याच्या घरी बाहेर गोठा असतो, शंभर लिटर डेअरीला दूध घालत असतो, मात्र तो आपल्याला घरी गेला कोरा चहा घेणार का विचारतो. आणि त्यातही आता ते फॅड म्हणजे त्याला ते लिंबू वगैरे कापून लिंबू घेणार का. तर अशा पद्धतीने हे दुधाची मागणी कमी व्हायची हे काही कारण आहे की दुधाचं कन्झम्पशन कमी होत चाललंय. आपण जे आपल्या लक्षात येईल गावात किती आपण कोरे चहा घ्यायला लागलो हे आपल्या लक्षात येईल आणि त्यामुळे स्पर्धा तर आहेच, पण मात्र हा थोडा फरक त्यामध्ये आलेला आहे. मात्र ओव्हर एकंदर आपले स्थिर त्या ठिकाणी विक्री टिकून आहे. दुग्धजन्य पदार्थांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर विक्री आपली यावर्षी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. एकशे अठ्ठेचाळीस कोटी, जवळजवळ दीडशे कोटीच्या आसपास आपण दुग्धजन्य पदार्थांची विक्री त्यामध्ये झालेली आहे. पावडरचा देखील त्यामध्ये समावेश आहे. मात्र सर्व उत्पादन आपले दही, ताक, लस्सी, पेढा हे सर्व असेल, या चीज आहे, आपल्या चीज मध्ये भरघोस वाढ झालेली, एकंदर उपपदार्थांमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. अनेक खाजगी प्रकल्प आलेले आहेत. आता इतर राज्यातले लोक देखील आपल्या इथं येऊन दूध गोळा करायला सुरुवात केली आहे. काहींनी प्लॅन टाकलेले आहेत. स्पर्धा फार तीव्र आहे आणि याला कारण आहे की आपल्या तालुक्यामध्ये भरपूर दूध त्या ठिकाणी आहे. आपण निर्माण ते आपण निर्माण केलेलं आहे. क्वालिटी आपली फार चांगली निर्मळ क्वालिटी आहे.
हे आणि म्हणून सर्वजण आपल्या तालुक्यावर लक्ष ठेवून सर्वांना इथलं दूध त्या ठिकाणी गोळा करायचं आहे आणि म्हणून तीव्र स्पर्धेला आपल्याला पुढच्या काळात तोंड द्यावं लागणार आहे. म्हणून आपल्याला आता काही बदल आपल्याला आपल्याला बदल काही करावं लागतील, आपल्या पद्धती बदलावं लागतील, सिस्टम मध्ये बदल करावं लागतील आणि नवीन हे बदल आपल्याला जाणीवपूर्वक हे आत्मसात त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यासाठी आपली महत्वाची भूमिका आमच्या सर्व डेऱ्यांचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, आमचं सर्व गाव पातळीचं संचालक मंडळ असेल, आमचे सचिव असेल, त्यांना जाणीवपूर्वक आपल्याला सर्वांना प्रयत्न करावा लागणार आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी आपल्याला आता काही मिटिंग आम्ही त्या ठिकाणी घेऊ, ट्रेनिंग आपण त्या ठिकाणी करू आणि आपलं कमीत कमी खर्चामध्ये आपण कसं आपल्या संस्था चालवू शकतो हा प्रयत्न आपल्याला पुढच्या काळात करायचा आहे आणि यात सर्वांना आपल्याला साथ सर्वांची आपल्याला त्यामध्ये लाग-, लागणार आहे.
आपले जे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये त्या प्रत्येक शेतकरी बांधवाच्या परिवारातला अगदी महिला वर्गापासून सगळे लहान मुलांपर्यंत सगळ्यांचं फार मोठं योगदान या व्यवसायामध्ये आहे. हा अत्यंत कष्टाचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय आपण सगळ्यांनी अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे आणि म्हणूनच या दुष्काळी असलेल्या संगमनेर तालुक्यामध्ये देखील आज आपण पाहतो की आज आपल्याकडे पाणी येत आहे, परंतु मागचे पंचवीस तीस वर्ष आपल्याला खऱ्या अर्थाने जर कोणी तारलं असेल तर या जोडधंद्याच्या दुधाने खऱ्या अर्थाने आपल्याला तारलेले हे नाकारता येणार नाही. आज आपला तालुका पाण्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण होत चाललेला आहे. मात्र ज्यावेळेस आपल्याला पाणी नव्हतं, ऊसाच्या शेतीला मर्यादा होत्या किंवा इतरही शेतीला मर्यादा होत्या, त्यावेळेस खऱ्या अर्थाने दुधाने आपल्याला खूप मोठी मदत या ठिकाणी केलेली आहे. दूध व्यवसाय हा देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर पण अवलंबून राहिलेला आहे, त्याचबरोबर देशातल्या बाजारपेठेवर पण अवलंबून राहिलेला आहे. त्याच्यातूनही मोठ्या प्रमाणावर अस्थिरता ही असते. चेअरमन साहेबांनी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. मला एवढंच या निमित्ताने सांगायचंय की ज्या पद्धतीने ऊसाचं टनेज वाढलं पाहिजे, ऊसाचं ॲव्हरेज वाढलं पाहिजे असं आपण दरवर्षी म्हणत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या दुधाचं देखील ॲव्हरेज वाढवण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे जवळजवळ सत्तर व्हेटरनरी डॉक्टर हे प्रत्यक्षरित्या काम करतायत. या खऱ्या तर ह्या डॉक्टरांचं देखील आता नवीन तंत्रज्ञानाचं ट्रेनिंग होणं आणि त्यांना देखील परत एकदा सर्टिफिकेट घ्यावं लागणं, कारण आता ते कधी शिकलेले, त्याच्यानंतर काय काय परिस्थिती बदललेली ही देखील आता येणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं. त्यांचं देखील ट्रेनिंग संघाने घेतलं पाहिजे. जे नवीन नवीन प्रकारचे लोक येतात, आता शंभर शंभर रुपये लिटरने सुद्धा दूध विकणाऱ्या काही कंपन्या मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आलेल्या आहेत. माणसाचा हात लागणार नाही आणि ऑटोमॅटिक ते दूध तयार होईल, नो ह्युमन टच अशा पद्धतीचं दूध शंभर शंभर लिटरनी तयार होताना आपण पाहतोय. आता आजकाल कोणत्याही डॉक्टरकडे गेलं का तो डॉक्टर म्हणतो दूध पिऊच नका, आता त्यांनी सांगितलं की कोराच्या पूर्वी शहरात होता, आता ग्रामीणमध्ये आलेला आहे. ग्रामीणमध्ये म्हणजे डॉक्टरच म्हणतायत की दूध पिऊ नका, आणि मग डॉक्टर जर असं म्हणत असतील तर कोणत्या दुधाला आता खऱ्या अर्थाने डिमांड आलेली आहे याच्यावर देखील मला असं वाटतं की आपल्याला आता काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे व्हेटरनरी जे विभाग आपला जो संघाचा आहे तो अधिक बळकट करणं आणि काही ठराविक जनावरांच्या किंवा ठराविक लिटर दुधाच्या मागे एक डॉक्टर किंवा असं काही जर नियोजन आपण जर त्या पद्धतीने करू शकलो तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये चांगलं काम होऊ शकतं. आता आपला दूध संघ पुढच्या दोन वर्षामध्ये अर्धशतक म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करणार आहे. पन्नासावा आपला पन्नासावं वर्ष आपलं दोन हजार सत्तावीस मध्ये असणार आहे. आणि मग हे होत साजरा करत असताना अजून कोणत्या नव्या उंचीवर आपण या संघाला घेऊन जाऊ शकतो याचा प्रयत्न देखील मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना मिळून करावा लागणार आहे.
दूध संघाची पन्नास वर्षांची वाटचाल ही कौतुकास्पद आहे. सहकारी दूध संघामुळे खाजगी संघांच्या मनमानीवर अंकुश आहे. तरीही सहकारी संस्थांवर अनेक निर्बंध आहेत. आजकाल बाजारामध्ये कमी किमतीत मिळणारा पनीर हा बनावट असण्याची शक्यता असल्यामुळं ग्राहकांनी दक्ष राहावं. दुधामध्ये जीवनसत्व आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये असून ते मुलांना आणि कुटुंबाला आवश्यक आहे. भाकड गायींचा प्रश्न गंभीर असून सरकारनं त्यावर तोडगा काढावा असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
संघाची ही अठ्ठेचाळीसावी वार्षिक सभा आहे आणि खरं आहे की सतीश म्हटले त्या पद्धतीनं ही पन्नास वर्षाकडे वाटचाल आपली सुवर्ण महोत्सव येऊ घातलेला आहे आणि अशी ही वाटचाल पन्नास वर्षाची यशस्वी वाटचाल होणं ही काही सोपी गोष्ट नसते, लक्षात ठेवा. आपण कायम पाहिलं संस्था कायम आपण वरच्या क्रमांकानं पुढे सरकत सरकत चाललेलो आहे. अनेक दूध संघांच्या जनरल मिटिंग होत असतील, परंतु दोन हजार लोक हजर उपस्थित असलेली दूध संघाची जनरल मिटिंग कदाचित गोकुळची असेल, फक्त कोल्हापूरची. एवढी एवढ्या मोठ्या संख्येनं दूध घालणारे संस्था आणि अशा संस्था बोलावल्या असतं तर दीडशे लोकांत झाली असती, एका खोलीत बसवली असती तरी मिटिंग संपली असती. पण आपण सगळ्यांना बोलवतो, सगळी चर्चा करतो, वर्षाच्या कामकाज काय काय केलं हे सांगण्याची संधी या निमित्तानं चेअरमनला मिळत असते, संचालक मंडळाला मिळत असते. आणि असं आत्मविश्वासानं त्यावेळेसच पुढे जाऊ शकतो माणूस का ज्यावेळेस चांगलं काम करतो. लक्षात ठेवा, त्याचं पन्नास शंभर दीडशे मिटिंग केली, गुंडाळली, प्रोसिडिंग लिहिलं, कार्यक्रम संपला, असं करता येतं. पण हे आत्मविश्वासात जाणं वर्षभर केलेल्या कष्टामुळे होत शक्य होत असतं, हे हे लक्षात येतं. कोणीतरी काम करत असतं, मेहनत करत असतं. तुम्ही दूध सोसायटी चालवता, दुधाचा व्यवसाय करता, किती ताण तुम्हाला असतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती. दोन टाइम कार्यक्रम आहे, औषध पाणी आहेचे, गाईला रोज धुणं आहेचे, असल दुधावरची तर दूध काढणे, वासराची काळजी घेणे, इकडं परत दूध नेऊन घालणं घालणे, इकडं परत आलं का परत चारा, परत पाणी, परत औषध, परत आंघोळ, कार्यक्रमच कार्यक्रम आहे. दूध धंदा सोपा नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु हे कष्टाचं काम करणारे बहादर आपले दूध उत्पादक आहे हे विसरून चालणार नाही. याचा पाय आहे. इथं सांगितलं का सात लाख लिटर दूध आहे संगमनेर तालुक्यात. माझा अंदाज सात लाखापेक्षा जास्त आहे. जवळपास नऊ लाख लिटर दुधाचं उत्पादन तुम्ही तुम्ही पाहिलं नाही. साधारणतः काय असतं सातपूर पट्टा किंवा गोटा ह्या सगळ्या याच्यातून तरी देवगावठ्यापर्यंत एवढा मोठा आणि आश्वी हा सगळा भाग असं कडाचे दूध असे थोडे बाहेर काही जातात. या ह्या याच्यातून नऊ लाख लिटर दुधाचं उत्पादन करणारा हा तालुका आहे. कौतुक करावं तेवढं थोडं तुमचं, खरं सांगतो. एक अर्थव्यवस्था सक्षम करण्यामध्ये या व्यवसायाला खूप महत्व आहे. ज्याला काही नाही, शेती थोडी आहे, कधी एकर आहे, दोन एकर आहे, असे सगळे दुधावरच बरं चाललंय त्यांचं. ही वस्तुस्थिती. दिवाळी आली आता, दिवाळीला क्विंटलच्या क्विंटल खवे, आता कोणत्या राज्यात येतात ते सांगत नाही मी, क्विंटलच्या क्विंटल खवे येतात आणि पकडले जातात. टनानं टनानं नाही, गुजरातचं नाव घेऊ नका. एकदा मी इथं जत्रात गेलो एका, आता आपले कार्यकर्ते उत्साही नाही, चलाच देवाचं दर्शनाला गेलो. आमच्या अजून जो कुठं काय सुचलं त्याला, त्यांना एका पेढे घेतले आणि आणले, मला दिले. साहेब म्हणले मस्त चव चांगली. म्हणलं बरं चव चांगली तर खा थोडीशी. खा. अरे म्हणलं काय टेस्टी पेढा रे. आणि ते खिलारीला फोन केला, अरे तुम्हाला का जमत नाही म्हणलं असा पेढा, हा कसं काय बरं इथून. आणि त्या दुसऱ्या जत्रात त्याचे चाळीस किलो पकडले ना, सगळं भेसळ. तेव्हा हे लक्षात घ्या, ते तुम्हाला चवदार होईल, किमतीला कमी, पोटाला वाईट, आरोग्याला वाईट, आणि नंतर औषध पाणी. परवडणारी गोष्ट नाही, लक्षात ठेवलं पाहिजे आपण. आणि म्हणून आपण असा असं आपलं ध्येय काय असलं पाहिजे, जे काही सतीत दुसऱ्या गोष्ट सांगितली सतीत थोडा माहित नाही, एकशे वीस रुपये लिटर दूध आता, एकशे वीस शंभर नाही, दुधाची बाटली एकशे वीस रुपये दारात नेऊन दिली जाते एकशे वीस रुपयानं. आणि सांगितलं जातं की शुद्ध आहे, काही काळजी करू नका, आणि लोक घेतात.
आपल्याला एक क्षेत्र असं निर्माण करावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं की आमचं दूध घ्या, आम्ही विश्वास देतो की हे प्युअर दूध आहे, स्वच्छ दूध आहे, काही तकलीफ तुम्हाला होणार नाही, काही भेसळ नाही, लोक चार पैसे निश्चित जास्त देतील. अलीकडच्या कालखंडामध्ये जी स्पर्धा सुरू झालेली आहे खाजगी आणि याच्यात पाउचिंग मध्ये सुद्धा जे आपल्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये काय होतं, गरीब माणूस जो असतो तो स्वस्तातलं पाहायचा प्रयत्न करतो. त्याला जर ती पिशवी पन्नास पैसे जरी स्वस्त असेल तर तरी तो ती घ्यायचा प्रयत्न करतो, त्याला चहा सोडून काही नसतं. आपल्याला आपलं क्षेत्र असं निवडावं लागेल. आपल्याला असा विचार करावा लागेल की आपलं दूध असं आहे की लोकांना विश्वास द्यायचा, विश्वास निर्माण करून द्यायचा आणि चार पैसे जास्त घ्यायचे.
यावेळी सर्वांचं स्वागत व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर यांनी केलं, तर प्रास्ताविक चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी करून नोटीस वाचन कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांनी केलं. सूत्रसंचालन नामदेव कांडळ आणि सुरेश जोंधळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार संतोष मांडेकर यांनी मानले. यावेळी अमृत उद्योग समूहातील पदाधिकारी, दूध उत्पादक शेतकरी, दूध सोसायट्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.